या तृतीय पद्म फेस्टिवलमध्ये निबंध स्पर्धा आणि पोस्टर स्पर्धा घेतली होती महाविद्यालयीन मुलांसाठी. तर त्याचा निकाल जाहीर करण्यासाठी मी स्मिता अवचार मॅडमला विनंती करते की त्यांनी कृपया यावे.
यावर्षीचा हा तिसरा पद्म फेस्टिवल. यावर्षी पहिल्यांदाच आपण निबंध स्पर्धा आणि पोस्टर स्पर्धा ही घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ ह्या विद्यापीठाशी संलग्न असलेल्या 450 कॉलेजेसपर्यंत सूचना पोचली, शाळांपर्यंत आम्ही या सूचना दिल्या आणि त्याचा परिणाम असा झाला की आमच्याकडे निबंध मोठ्या संख्येने निबंध आले, त्याचं परीक्षण केलं गेलं आणि आमची कल्पना अशी होती की ह्या म्हणजे शालेय गट, कनिष्ठ महाविद्यालय, उच्च महाविद्यालय असे त्याचे विभाग केले. आणि त्यावेळेला मला हा आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं आहे की अनेक जणांनी म्हणजे बहुसंख्य निबंध आपल्या दोघांच्या वरती आलेले आहेत. पोस्टर्स सुद्धा त्या पद्धतीची आलेली होती आणि सगळ्यांना आनंद वाटेल की तुमच्या सत्राचे तुमच्या हातून निबंध लिहिलंय आणि तुमचं कार्य त्यांनी वाचलं आणि त्यांना सत्राला येता आलं म्हणून ते सगळेजण मी पारितोषिक जाहीर करते. प्रथम पारितोषिक श्रद्धा बबन अल्हाटे, जनता उच्च माध्यमिक विद्यालय धानोरा. प्रथम पारितोषिक श्रद्धा बबन अल्हाटे. सर आपल्या दोघांवरतीच निबंध लिहिलेला आहे, डॉक्टर रवींद्र कोल्हे आणि डॉक्टर स्मिता कोल्हे. वैष्णवी अरुण शिंदे, 11वीची विद्यार्थिनी, जनता उच्च माध्यमिक विद्यालय धानोरा, तृतीय पारितोषिक. हिने कल्पना सरोज यांच्यावरती निबंध लिहिला होता. वैष्णवी अरुण शिंदे. आणि संस्थेचे प्रतिनिधी म्हणून कोणी सर आपण या. जनता उच्च माध्यमिक विद्यालय धानोरा. जनता उच्च माध्यमिक विद्यालय धानोरा. आष्टी धानोरा कॉलेज विद्यार्थिनी आल्या ते
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव।
म्हणजे मुलींनी यावं, मुलींनी शिकावं, मुलींनी पुढे यावं हा विचार आपला कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचतोय असं म्हणायला हरकत नाही. आज आजोबा तुम्ही बरोबर आलेले आहेत.
विजयी भव, विजयी भव.
जनता उच्च माध्यमिक विद्यालय धानोरा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी।